नमस्कार मित्रांनो, आज आपण जेष्ठगौरीची कहाणी ऐकूया. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आणा. आई म्हणाली, आपण ब्राह्मण गोर आणून काय करू? तिची पूजा केली पाहिजे, घावण घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबाजवळ जा, बाजारात जातील, सामान आणायला सांगा त्यांना. सामान आणलं पाहिजे, गोर आणावीत. म्हणून मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावण घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गोर आणील. बापानं घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकता मनात फार दुःख झालं. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट काही पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपायच नाही. मागायला जावं तर मिळतच नाही. त्यापेक्षा मरण बरं. म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सुवासीन भेटली. तिनं तिची चाहूल ऐकली म्हणून विचारलं. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबील करता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्याने भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवलच वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंदच झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजणं आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावण घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके तू खुट्टी रव.
तितक्यांना दावं बांध. संध्याकाळी गोठ्या गोरख मुहूर्तावर गाई-म्हशीची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई-म्हशींना हाक मारल्या. त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई-म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोतं कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला मी पोतं के कसं करू? हे सर्व नाही नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच. मला आज पोती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन. तिचा घरभर तू टाक. हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मण बरं म्हटला. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदच्या महिन्याच्या तळाच्या पाळी जावे. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी. जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू लावून बोळवण करावी. म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उताराची कहाणी. पाचा उतरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुपूळ.